चला हवा येऊ द्याचा सीझन 2 आता प्रेक्षकांना भेटायला येणार आहे. कॉमेडीचा गँगवार नावानं सोशल मीडियामध्ये सीझन 2नं आत्ता मोठी चर्चा सुरू झाली. मात्र सुरू होण्याआधीच याबाबत बरेच वाद निर्माण झाले आहेत. आता 2-3 दिवसापूर्वी निलेश साबळे आणि राशी चक्रकार यांच्यामध्ये वाद झाला, तो आता शांत पडला. मात्र या शोमध्ये कोण सहभागी होणार आहेत, जुन्यापैकी कोण कोण असणार आहेत आणि कोण कोणी या सीझन 2मधून एक्झिट घेतली आहेत. पहिलं नाव येतं अर्थात निलेश साबळेचं. निलेश साबळे दिग्दर्शनासोबतच त्या ठिकाणी सूत्रसंचालनाची जबाबदारी होती, मात्र ते आता या शोमध्ये दिसणार नाही आहेत. त्यासोबतच घराघरामध्ये पोहोचलेला सागर कारंडे याच्यामध्ये असणार की नसणार हे अजूनही काही निश्चित नाही आहे, कारण जो 2चा सीझन त्या ठिकाणी प्रोमो झाला त्यामध्ये सागर कुठेही दिसत नाही. तसेच जुन्या चेहऱ्यापैकी आपण बघितलं तर श्रेया बुगडे आणि कुशल बद्रिके मात्र या शोमध्ये चला हवा येऊ द्याचा दुसऱ्या सीझनमध्ये 100% दिसणार आहेत. दिग्दर्शन कोण करणार हा प्रश्न आलाच, कारण सीझन 1मध्ये निलेश साबळे हे सूत्रसंचालनही करायचे आणि दिग्दर्शनही. त्यामुळं आता दिग्दर्शनासाठी प्रियदर्शन जाधव याला घेतलेलं आहे. त्यामुळे श्रेया बुगडे आणि कुशल बद्रिकेसोबतच जुना गडी भरत गणेशपुरे सुद्धा या शोमध्ये दिसणार आहे. पण सगळ्यात आश्चर्याचा धक्का बसतो तेव्हा जेव्हा त्यामध्ये भाऊ कदमसुद्धा असणार नाही. ही बातमी ज्यावेळेस समोर आली त्यावेळेस सोशल मीडियामध्ये अनेक चाहत्यांनी नाराजी व्यक्त केली आणि सीझन 2चं काही खरं दिसत नाही बाबा अशा प्रकारच्या निगेटिव्ह कमेंटसुद्धा यायला लागलेल्या आहेत. आणि त्यामुळे आता बघूया खरंच चला हवा येऊ द्याचा 2 सीझन हा खरंच ब्लॉकबस्टर होतो की नाही होत. त्यामुळं त्यामध्ये कुशल बद्रिके, भरत गणेशपुरे, श्रेया बुगडे हे तिकाटणं असणार आहे, तर भाऊ कदम नाही आहे, सागर कारंडे नाही आहे आणि निलेश साबळे महत्त्वाचा चेहरा तो सुद्धा या शोमध्ये दिसणार नाही. त्यामुळे आता बघूया आपल्या सूत्रसंचालनाच्या जोरावर अभिजित कारंडे या शोला खरंच प्रसिद्धी मिळवून देतात की परत निलेश साबळेला या शोमध्ये आणावं लागतंय. चला वाट पाहूया.